हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 4 फेब्रुवारी 2026च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बोलत आपल्याच्या विषयाकडे. तर 4 फेब्रुवारी 2026, तर भारत प्रथमच नवी दिल्ली परराष्ट्र मंत्र्यांची बैठक आयोजित करणार आहे. या बैठकीत 22 अरब देशांचे परराष्ट्रमंत्री सहभागी होणार आहेत. पोलीस संशोधन आणि विकास ब्युरोची 9वी राष्ट्रीय परिषद आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे आयोजित करण्यात आली होती. 30 जानेवारी 2026 रोजी महात्मा गांधींची 78वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. अहमदाबाद पोलीस हे ऑफलाईन व्हेरिफिकेशन सीकिंग एंटिटी OVSE म्हणून मान्यताप्राप्त पहिले पोलीस दल ठरले आहे. भारतातील पहिले AI संचालक विद्यापीठ मेरठ येथे सुरू करण्यात आले आहे. भारताने युनेस्कोच्या 2026-27च्या जागतिक वारसा मूल्यमापन चक्रासाठी मेघालयातील आयकॉनिक लिव्हिंग रूट ब्रिजचे नामांकन केले आहे. पुढे पाहूया. भारतातील पश्चिम बंगाल राज्यात निपाह विषाणूंचा प्रादुर्भाव वाढून आल्यानंतर किर्गिस्तान देशाने भारतातून जिवंत प्राणी आणि त्यांच्या उत्पादनाच्या आयातीवर तात्पुरती बंदी घातलेली आहे. पुढे पाहूया. गोव्यात जानेवारी 2026मध्ये पार पडलेल्या 29व्या अखिल भारतीय राष्ट्रीय मार्शल आर्ट्स अजिंक्यपद स्पर्धेत तामिळनाडूच्या राणीपेट येथील SG रोशनीने सुवर्णपदक जिंकले आहे. छत्तीसगडचा धमतरी जिल्हा समर्थ पंचायत पोर्टलद्वारे मालमत्ता कर गोळा करणारा देशातील पहिला जिल्हा ठरला आहे. दरवर्षी 31 जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय झेब्रा दिन साजरा केला जातो. वरिष्ठ IAS अधिकारी श्रीमती मनीषा पाटणकर म्हैसकर यांची महाराष्ट्र राज्याच्या गृह विभागाच्या अपर मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. अलीकडेच हुतात्मा दिन, शहीद दिन 30 जानेवारी रोजी साजरा करण्यात आला. एव्हिएशन प्रमोशनसाठी उत्तराखंड राज्याला बेस्ट स्टेट अवॉर्ड मिळाला आहे. नागरी उड्डाण क्षेत्रात केलेल्या उत्कृष्ट कामगिरीसाठी झारखंडला हा पुरस्कार मिळालेला आहे. चहाच्या मळ्यातील कामगारांसाठी मुख्यमंत्री एतली द्वितीय पात योजना आसाम राज्यात सुरू करण्यात आलेली आहे.
युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळासाठी नामांकन मिळालेल्या लिव्हिंग रूट ब्रिज मेघालय राज्यात आहे. मेघालयातील झाडांच्या मुलांपासून तयार केलेल्या नैसर्गिक पूल लिव्हिंग रूट ब्रिज म्हणून प्रसिद्ध आहे. याला स्थानिक भाषेत झिंगकिंगिंग जेरी असेही म्हणतात. झिंगकिंगिंग जेरी असेही म्हटले जाते. पुढे पाहूया. भारतातील पहिले AI powered university Meerut येथे लॉन्च करण्यात आले. रुद्र आमर्द हेलिकॉप्टर उडवण्यासाठी पात्र ठरलेली भारतीय लष्कराची पहिली महिला अधिकारी हंसजा शर्मा बनली आहे. पुढे पाहूया. होया नागायन्स ही वनस्पतीच्या नवीन प्रजाती नागालँड राज्यात शोधली गेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी PM Svanidhi credit card Thiruvananthapuram, Kerala येथे लॉन्च केले. केरळ राज्यात स्पाइस रूस रूस उपक्रम सुरू केला आहे. पुढे पाहूया. युरोपियन युनियनने अलीकडेच इराण देशाच्या IRGC म्हणजे इस्लामिक रिव्हॉल्युशनरी गार्ड कॉर्प्स दहशतवादी गट घोषित केले आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.